नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? तर हा व्हिडिओ खास त्या स्त्रियांसाठी आहे ज्यांना आई पण नाही म्हणून नेहमी रडत बसत असतात, नेहमी दुःखी असतात. आणि हा टॉपिक थोडासा वेगळाच आहे, याबद्दल बोलण्याचा माझा काहीच विचार नव्हता, पण एक गोष्ट अशी झाली की मला यावर बोलायला भाग पाडत होती. आणि परवाच मी एका कार्यक्रमामध्ये गेले होते. कार्यक्रम म्हणलं तर इकडचे तिकडचे लोक तर येणारच. आणि त्या कार्यक्रमामध्ये माझ्याच रिलेशनमधील माझी दूरची बहीण मला भेटली. तिच्या लग्नाला सहा वर्ष झाली, अजून तिला मूल नव्हतं, म्हणजे तिला आई पण नव्हतं. असंच आमचे गप्पा गोष्टी चालू होते. तीही खूप दिवसानंतर भेटल्यानंतर खूपच खुश होती. तर आमचे गप्पा गोष्टी चालूच होते आणि तितक्यातच आमचे अनेक नातेवाईक तिथे आले. त्यांनी माझी हालचाल विचारली, माझी विचारपूस केली आणि माझ्या बाजूला बसलेली माझी बहीण, तिलाही त्यांनी विचारलं. आणि तिला त्यांनी डायरेक्ट असं विचारलं की ते ऐकून मला इतकं वाईट वाटलं ना, त्या जागी तिला किती वाईट वाटलं असेल याचा विचारही मी त्या क्षणी करू शकले नाही. तिला त्याने डायरेक्ट असं विचारलं की तुझं लग्न होऊन सहा वर्ष झाले, अजून काहीच गुड न्यूज नाही का? मला नाही वाटत की तुझ्या नशिबात आई पण आहे किंवा आई पण असेल. हे ऐकून तुम्हाला कसं वाटतं मला सांगा. मला तरी खूप वाईट वाटलं. हेच लोक येण्याच्या अगोदर ती किती खुश होती, हे शब्द ऐकून तिचा चेहरा एकदमच पडला. ती खूपच दुःखी झाली. त्यावेळी मी तिला समजावण्याचा खूपच प्रयत्न केला, पण तिच्या मनामध्ये जे गोंधळ उडाला होता त्याला कोण समजवणार? तर मला काय म्हणायचं आहे, हा जो प्रसंग आहे हा प्रसंग अशा स्त्रियांसोबत नेहमी होतच असतात. तर त्या लोकांना मला एकच सांगायचं आहे, एक स्त्री असून एक स्त्रीचं दुःख आपण का समजू शकत नाही? का आपण एक स्त्रीचा विचार करत नाही? आपण बोलत असतो विचार न करता, पण त्या व्यक्तीला आपल्या शब्दांनी किती त्रास होईल याचा एकदाही विचार का करत नाही? जर तुम्हाला जमत असेल तर तुमचं मन मोठं करून अशा स्त्रियांना धीर देण्याचा प्रयत्न करा, त्यांना हसवण्याचा प्रयत्न करा, कारण ते अगोदरच खूप दुःखी असतात. आणखीन त्यांना दुःखी करण्याचं काम आपण करत असतो, तेच करू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, देवाने आपल्याला आई पण दिलेलं आहे म्हणून एका स्त्रीला काहीही बोलण्याचा अधिकार आपल्याला नसतो.
तर काही लोकांना खूपच घाई असते, लग्न झालं तर लवकरच त्यांना गुड न्यूज पाहिजे असतं. ते नेहमी विचारत असतात, काही गुड न्यूज नाही का? आपल्यापेक्षा जास्त लोकांना काळजी वाटत असते, बरोबर ना? अशा लोकांमुळे या स्त्रिया कुठेही कार्यक्रमात इन्व्हॉल्व होत नसतात. ते घाबरत असतात किंवा त्यांना खूप कमीपणा वाटत असते आणि नेमकं लोक त्याच विषयावरती त्यांच्यासमोर चर्चा करत असतात, समजा त्यांना टोमणे मारून बोलत असतात. तर मला काय वाटतं, एखाद्याला हर्ट करून तुम्हाला काय भेटणार आहे? त्यांचं आयुष्य आहे, ते विचार करतील. तुम्ही कशाला या विषयावर नेहमी त्यांना बोलत असता? काही स्त्रियांना याचं टेन्शन तर आहेच की त्यांना मूल होत नाही, यापेक्षा जास्त टेन्शन तर त्यांना या लोकांचं वाटत असतं की लोकांना काय वाटेल, लोक काय बोलतील. तर मला एकच म्हणायचं आहे, या लोकांचा विचार करून दुःखी होऊ नका. हे लोक ना तुमच्या दुःखात असणार आहेत ना तुमच्या सुखात असणार आहेत. मग अशा लोकांचा विचार आपण का करायचं? जे लोक तुम्हाला बोलतेवेळी एकदाही विचार करत नसतात की आपल्या शब्दांनी त्यांचं मन दुखवला जातो, मग आपण त्यांचा विचार का करायचं? ज्यावेळी या विषयावर कोणी तुम्हाला बोलत असेल तर शांत व्हा, काहीच बोलू नका, कारण वेळ प्रत्येकाची येत असते, त्याची वाट पहा. आणि या गोष्टी मनावरही घेऊ नका आणि रडतही बसू नका. जगामध्ये तुम्ही एकटेच नाही, असे खूप स्त्रिया आहेत जे आपलं जीवन चांगल्या प्रकारे जगत आहेत. तुम्हीही जगा. तर काही स्त्रियांनाही मला सांगायचं आहे, या विषयावरती बोलण्याचा आपला काहीच अधिकार नसतो. हे त्यांचं पर्सनल मॅटर आहे. जर तुम्हाला अशा लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद आणायचं नसेल तर त्यांना प्लीज दुःखीही करू नका, त्यांना दुःखही देऊ नका. जितकं होईल तितकं त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करा. आणि अशा विषयावर बाहेरचे लोक तरी बोलतच असतात, पण घरातील लोक देखील बोलत असतात. तिचा नवरा, तिने कधी स्वप्नामध्ये देखील विचार केली नसेल की तिचा नवरा या विषयावरती तिला बोलेल, पण कधी कधी रागामध्ये तो देखील बोलत असतो. पण तो हेच विसरत असतो की यामध्ये दोघांचा सेम वाटा आहे. नेहमी दोष तिच्यामध्ये नसतात, तुमच्यामध्ये देखील असू शकते, हे कधीच विसरू नका. तर मला शेवटी एकच सांगायचं आहे, आपण ही स्त्रीच आहोत. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकते असं तरी मला वाटतं. तर या विषयावरती कोणाला काहीच बोलू नका, कारण याचं दुःख आपण कधीच समजू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमी खुश रहा, हसत रहा आणि पॉझिटिव्ह रहा. बाय.